नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बलकवडी कालव्यातून खंडाळा आणि फलटणला पाणी सुरूच ठेवल्याच्या निषेधार्थ कोरेगावात धोमधरण पाणी बचाव संघर्ष समितीचे लाक्षणिक उपोषण. लोकसभा निवडणुकीतील मतदानावर घालणार बहिष्कार, दिला इशारा. धोम धरणातून बलकवडी कालव्याद्वारे खंडाळा आणि फलटण तालुक्याला पाणी सोडल्याच्या निषेधार्थ कोरेगाव तहसीलदार कार्यालयासमोर सोमवारी सकाळी 10 वाजल्यापासून धोमधरण पाणी बचाव संघर्ष समितीच्या वतीने लाक्षणिक उपोषणास सुरुवात करण्यात आली. प्रशासन आणि पोलीस दलाने चर्चेद्वारे मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, मात्र शेतकरी आंदोलनावर ठाम राहिले. सायंकाळी 6 वाजता उपोषणाची सांगता करण्यात आली. यावेळी जलसंपदा विभागाच्या अकार्यक्षमतेमुळे लोकसभा निवडणुकीतील मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच निवेदन सादर करण्यात आले. समितीचे अध्यक्ष CR Barge, कार्याध्यक्ष रणजित फाळके, नंदकुमार माने पाटील, उदयसिंह बर्गे, अरुणप्पा माने, राजाभाऊ जगदाळे, श्रीमती प्रतिभाताई बर्गे, दिनेश बर्गे, कार्यवाह पृथ्वीराज बर्गे, सम्राट बर्गे यांच्यासह कोरेगाव तालुका राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीकांत चव्हाण, प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष विश्वासराव चव्हाण, गुरुजी एकंबे, ग्रामपंचायतीचे सदस्य केतन चव्हाण, विठ्ठल शिंदे यांच्यासह विविध गावचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी लाक्षणिक उपोषणामध्ये सहभागी झाले होते. दुपारी 1:30 वाजता निवासी नायब तहसीलदार उदयसिंह कदम व संदीप चव्हाण यांच्या उपस्थितीत जलसंपदा विभागाचे उपअभियंता मनोज कुलकर्णी व धोमधरण पाणी बचाव संघर्ष समितीचे पदाधिकारी आणि सदस्य यांची संयुक्त बैठक तहसीलदार यांच्या दालनामध्ये झाली. त्यामध्ये प्रशासनाने लाक्षणिक उपोषण मागे घेण्याची विनंती केली, मात्र शेतकरी व समिती आंदोलनावर ठाम राहिली. चर्चेतून कोणताही मार्ग निघाला नाही, त्यामुळे आंदोलनाला आता व्यापक स्वरूप घेतले. सायंकाळी 6 वाजता लक्षणीय उपोषणाची सांगता करण्यात आली. यावेळी नायब तहसीलदार उदयसिंह कदम यांना निवेदन देण्यात आले. त्यामध्ये जलसंपदा विभागाने केलेल्या दुर्लक्षाच्या निषेधार्थ लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीवर आणि दिनांक 7 मे रोजी होणाऱ्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेत असल्याचे स्पष्ट करण्यात आले. निवेदनात तसे नमूद करण्यात आले आहे.
दबावाला बळी पडून आमच्या धोमच्या धरणातनं 24 तारखेला बुधवारी हे पाणी सोडलेलं आहे आणि हे सोडलेलं पाणी हे पूर्ण बेकायदेशीर आहे. आमच्याकडं MWRचा निकाल आहे आणि ह्या निकालाचा पूर्ण उल्लंघन करून अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, कृष्णा खोऱ्याचे जे कपोले साहेब, गुणाले साहेब यांनी पूर्ण या कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे आणि हे उल्लंघन करण्यासाठी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणजे सरकार संपूर्ण या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सामील होऊन हे पाणी सोडण्याचं नियोजन यांनी केलेलं आहे. तर ह्याचा निषेध करण्यासाठी धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीमार्फत आज आपण वाई, सातारा, जावली, कोरेगावच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं त्याचा निषेध करण्यासाठी आज आपण इथं सर्वजण उपस्थित आहोत आणि हा निषेध सरकारपर्यंत पोचावा, आमच्या काय वेदना आहेत त्या शासनापर्यंत पोचाव्यात, ते पोचण्यासाठी आज आम्ही सकाळी 10 वाजल्यापासून इथं बसलेलो आहोत.
बरं, कलेक्टरशी आपली काय चर्चा झालेली आहे का? हो.
कलेक्टर साहेबांच्या बरोबर या संदर्भात 2 मिटिंगा झाल्या. या मिटिंगला अधीक्षक अभियंता आणि कार्यकारी अभियंता हेही उपस्थित होते. पाणी कसं त्यांनी जास्त नेलेलं आहे हे आम्ही त्यांना पटवून दिलं. धोमच्या धरणातनं त्यांना 2.20 TMC पाणी यंदा देणं बंधनकारक होतं, परंतु खरीपमध्ये 2.43 पाणी नेलं, रब्बीमध्ये 0.55 पाणी नेलं, म्हणजे एकूण पाणी 2.98 पाणी नेलं. म्हणजे मूळ जी तरतूद आहे त्यांची 2.20 ह्याच्यापेक्षा 0.98 TMC पाणी जादा घेऊन गेलेले आणि हे सगळं जादा पाणी घेऊन जाऊन पुन्हा आणि जादा पाणी सोडलेलं आहे. तर हे सगळं जे आत्ता जादा पाणी नेलेलं आहे म्हणजे 0.78 TMC पाणी जादा गेलेलंच आहे आणि आत्ता पुन्हा पाणी नेलेलं आहे, म्हणजे जवळजवळ जर 1 TMC पाणी गेलं तर हे वाई, सातारा, जावली आणि कोरेगावच्या शेतकऱ्यांना मिळणारं पाणी गेलेलं आहे. हे पाणी कशा पद्धतीने तुम्ही जादा आमचं नेलेलं आहे, तर हे आम्ही सविस्तर कलेक्टर साहेबांच्या पुढं मांडलं. त्यांना सुद्धा मान्य होतं की पिण्यासाठी पाणी आम्ही टँकरद्वारे देऊ शकतो, कॅनलनं पाणी देऊ शकत नाही, हे कलेक्टर साहेबांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. तसं MWRच्या निकालात म्हणलेलं सुद्धा आहे, पण पूर्ण आता राजकीय दबावापोटी सगळा प्रकार चालू आहे.
कलेक्टरने काय आपल्याला आश्वासन दिलेलं आहे का?
कलेक्टरने त्यावेळेला आम्हाला कलेक्टर साहेबांनी आश्वासन दिलं होतं की हे पाणी आम्ही देणार नाही, हे पिण्यासाठी पाणी जर लागलं तर आम्ही टँकरद्वारे देऊ, परंतु आज मी त्याला त्यांच्यावर राजकीय दबाव असल्यामुळे त्यांनी दिला असावा असं आम्हाला वाटतं.
ह्यात आमदारांची काय भूमिका आहे?
कुठल्या आमदारांची?
महेश शिंदे असेल किंवा शशिकांत शिंदे असतील या.
नाही, आता प्रशासनाच्या ह्या प्रक्रियेमध्ये आमदारांची काय भूमिका आम्हाला अजून तर काय कोणी सांगितलेली नाही. आपली संघर्ष समिती आत्तापर्यंत आम्ही आहे असं आमच्या ताकदीवर लढतोय.
पण आमदारांशी तुमची काय चर्चा झालेली आहे का या विषयावर?
नाही काही चर्चा झालेली.
या पुढं आपण नोट्स घ्या.
कोणी नाही.
आहेत असं नाही येणार नाही.
सगळे झाले बरं का, सगळे
निवडणूक आहे.
सगळेजण शेतकऱ्याच्या बाजूने आहेत.
फक्त शेतकरी.
निवडणूक.
शेती माल घेणाऱ्यांचं चांगलं आहे, फक्त शेती करणाऱ्यांचं काय बरं नाही.
आता हे इथनं पुढं वाढतच राहणार पाणी. हे झालं काय, इरिगेशन वाढलं म्हणजे जमिनी हा उलटा वाढल्या.
नाही नाही, जमिनी तेवढ्या नाही त्या, उलट जमिनी ही शहरीकरणामुळे कमी झाल्या.
नाही नाही नाही, काय झालं?
बागायतीचं प्रमाण वाढलं.
माळा नाही.
नाही, जमीन तेवढी सगळ्या क्षेत्रावरती पाणी.
नाही नाही, बरं का, त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
नाही नाही, तुमचा ट्रॅक काय?
हा.
बरं का, जेव्हा पाण्याची उपलब्धता होती तेव्हा वाळवंटातली जमिनी
हा.
पहिलं कसं पाईपलाईन कमी होती.
वाढते.
आता काय झालं, कुठलंही पाणी माळात पेटलं.
पेरलं तेवढं आहे.
त्यामुळे वाळवंटातली
आणि
आता 10-10
जमीन जास्त होते.
आर्थिक पहिलं पैसे कसं होतं, मर्यादित होतं.
किलोमीटर, 15 किलोमीटरवरून पाणी
10-10 किलोमीटर पाईपलाईन येते साहेब, आता
हो.
आता लोकांचं आर्थिक परिस्थिती सुधारल्यामुळे पाईपलाईन झाली आणि जमिनीची गरज
माणूस गेलाच पुढं. आणि शासनाची योजना कर्ज मिळते पाईपलाईन.
हो, पाईपलाईन करतो.
म्हणजे तुकडं फुटली, त्यामुळे त्यांनी माळावर डेव्हलप केली ना. पहिले कसं माळाला नुसतं गुरच असायचे.
हम्म.
आता वाटणी झाली माणसं म्हणजे
मेन.
10 एकर वाळवंट आणि 25 एकर माळ त्यांचं पूर्ण असायचं.
हो.
आता ते डोंगराचं सुद्धा क्षेत्र फोडून माणसांनी माती भरून म्हणजे व्यवस्थित केले.
ती माणसं माणसं भागतंय.
पण पहिलं तुम्हाला सांगतो 10 11 पैसे द्यायचे, आता येते ते पाचच.
त्यावेळेस कमी होतं ना, बिझनेस
नाही नाही, आता पाचच येते, म्हणजे निम्मं कमी झालं. पाच सुद्धा नीट साहेब येत नाही.
अहो नाही नाही, त्यावेळेस उचलाय परवानगीच नव्हती ना कुठं.